नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाशने अर्णवला त्या लॉकेटबद्दल विचारलेलं असतं. तर मग आता इकडे अर्णव सांगू लागतो, हे त्याच मुलीचं लॉकेट आहे जिने ए एस आरला उलट उत्तर देण्याची धमकी दिली. तर मग त्याच्यानंतर आकाश आता अर्णवला म्हणत असतो, अरे दादा सोड ना ते सगळं, त्या मुलीला त्रास होतोय की नाही हे मला नाही माहिती, पण मात्र तुला नक्कीच त्रास होतोय हे मला दिसतंय. अरे तू झालं गेलं ते सोड, विसर सगळं, आता मी उद्याही काच बदलतोय. पण मात्र आता अर्णव लगेच आकाशवरती ओरडत म्हणतो की नाही आकाश, हे रिमाइंडर सगळे मला माझ्या डोळ्यासमोर हवेत, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ही काच कोणीही बदलणार नाहीये, कळलं तुला? तर मग आता अर्णवचं बोलणं पाहता तर मग आता आकाश लगेच म्हणतो, हो समजलं मला. आणि अर्णवच्या या बोलण्यामुळे आकाशसुद्धा काच बदलण्याचा हट्ट सोडून देतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी घराच्या बाहेर चाललेली असते. तिला नेमकं कुठनं बाहेर जायचं हेच समजत नसतं. तेवढ्यात लगेच समोरनं मामीकडनं सांडलेली गुलाबजामची वाटी ती साफ करत असते. ईश्वरी आता मामींना पाहते आणि त्यांच्याकडे येत स्वतःच विचार करत म्हणते की इथले नोकरसुद्धा किती टापटीप राहतात, हिच्याकडे बघून वाटतच नाहीये की ही नोकर आहे म्हणून. मामी आता इकडे म्हणते की पटपट आवरते, कंबरडं मोडलं माझं, नाहीतर ती ओल्ड लेडी लगेच मला परत ओरडायला येईल. तर मग आता ईश्वरी आता मामींना म्हणते, काकू तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक सांगू का, किस्मत से मिलती या घरामध्ये नोकरी आणि तुमच्या मालकीबाईंना त्या खूप चांगल्या आहेत. त्या आजी जर का चुकून काही बोलल्या असतील ना तर वाईट नका वाटून घेऊ. मामी आता म्हणते, काय चाललंय ग तुझं आणि काय बोलतीयस तू, मला अक्कल टीच करणारी नेमकं तू कोण? तर मग आता इकडे ईश्वरी लगेच म्हणते, मी दोनशे साड्यांची ऑर्डर मिळवली आहे, तुमच्या अंजली मॅडम आहे ना त्यांनी दिली आहे मला ऑर्डर. आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांना हे सगळं मोठंच आहे नाही का? तर मग आता ईश्वरी मामींचं काही बोलणंच ऐकून घेत नाही. मामींच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणत असते, असू देऊ, जर आता मालकांनी नोकराला जर चांगल्या साड्या द्यायला नेसायला दिल्या तर आपण काय लगेच मालक नाही होत ना. आणि मालकांविषयी असं काही बोलू नये, नेहमी नोकरांनी मालकांचा रिस्पेक्ट ठेवावा. ईश्वरी आता इकडे मामींबरोबर बोलत असते. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे ते नोकर काका येतात आणि आता ईश्वरीला म्हणतात, तू अजून इथेच आहेस का? त्याच्यावरती ईश्वरी म्हणते, अहो मला बाहेर जायचा रस्ताच सापडत नाहीये. तर मग आता काका म्हणतात की चल मी तुला सांगतो. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी मामींना म्हणते, मालकांचा नोकरांना रिस्पेक्ट ठेवायचा, येते मी. आणि आता इकडे मामीला ती ईश्वरी नोकर म्हणाली म्हटल्यानंतर मामी भयंकर चिडते. आणि आता इकडे मामी म्हणते, कोणत्या अँगलने मी हिला नोकर दिसते, दोनशे साड्यांची ऑर्डर मिळाली आहे काय, थांब मी बघतेच आता तुला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू आणि नम्रता दोघी घराच्या बाहेर ईश्वरी येण्याची वाट पाहत असतात. ईश्वरीला उशीर झालेला असतो म्हटल्यानंतर जयू भयंकर चिडलेली असते आणि आता इकडे नम्रताला म्हणत असते, मी हिला पाठवायलाच नको होतं, एवढा उशीर झालाय म्हटल्यानंतर नक्कीच तिने काहीतरी गडबड केलेली असणार. इकडे आता नम्रता सुद्धा घाबरत असते आणि स्वतःशी विचार करत म्हणते, साड्यांची थैली एका रूममध्ये विसरली होती इशू, नक्कीच काहीतरी गडबड झाली असेल का? तेवढ्यात त्यांच्या दोघींना रिक्षामधनं इशू येताना दिसते. ईश्वरी आता रिक्षाच्या खाली उतरते, पण मात्र ईश्वरी सॅड सॅडच असते, कारण तिने तसं नाटक केलेलं असतं.
नम्रता आता विचारत असते, ईशू अगं काय झालं, त्यांना आवडल्या का आपल्या साड्या आणि ते नेमकं काय म्हणाले, तुला इकडे येण्यासाठी एवढा वेळ का लागला? जयू आता म्हणते, अगं बोल ना, अशी शांत कायस आणि सॅम्पलच्या साड्या कुठे आहेत? तर मग आता ईश्वरी लगेच नाटक करत म्हणू लागते की इमानदार लोकांची नाही दुनियाच नाहीये. मला आता काय वाटलं होतं आणि काय झालंय कसं सांगू मी तुला ताई. तर मग आता ईश्वरीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर जयू लगेच ओरडत म्हणते की बघितलंस ना नमू, मी बोलले होते ना ही मुलगी नक्कीच काहीतरी गडबड करून येणार म्हणून. जयू ईश्वरीवरती ओरडत म्हणते की तुला एक काम सुद्धा धड करता येत नाही, ही मुलगी मला आणि माझ्या भावाला रस्त्यावरती आणणार बहुतेक. मग म्हणू नका की जयू काही बोलली नव्हती म्हणून. जयू ओरडत ईश्वरीला म्हणत असते, अशीच पुतळ्यासारखी उभी राहणार आहेस की बोलणारे काय झालंय ते? तर मग ईश्वरी लगेच शांतपणे सांगू लागते. ईश्वरी जशी काय ती खूप पॅनिक झाली असं म्हणत आता जयूला म्हणते की त्यांनी आपल्याला दोनशे साड्यांची ऑर्डर दिली आहे. हे ऐकल्यानंतर जयू पहिल्यांदा चिडून जाते, पण मात्र त्याच्यानंतर जयूला नीट समजतं की दोनशे साड्यांची ऑर्डर दिली आहे. जयू लगेच आता ईश्वरीला विचारते, तू खोटं तर नाही बोलत आहेस ना? पण ईश्वरी आता खूप खुश होते आणि उड्या मारतच लगेच आता इकडे घरामध्ये निघून जाते. मग त्याच्यानंतर जयू आता इकडे नम्रताला म्हणते, हिला नीट विचारायला हवं की नेमकं काय झालं ते. इकडे आता जयू ईश्वरीकडे येते आणि तिला विचारते, तू खरं तर सांगतेस ना, खोटं नाही बोलत आहे ना, त्यांनी आपल्याला खरंच दोनशे साड्यांची ऑर्डर दिली आहे का? ईश्वरी आता नीट सांगते की खरंच आपल्याला दोनशे साड्यांची ऑर्डर मिळाली आणि जयूला तसं पटवूनसुद्धा देते. मग त्याच्यानंतर जयू आता म्हणते की देवाने तुला आज पहिल्यांदा चांगली बुद्धी दिली ना, म्हणून तू आज पहिल्यांदा काहीतरी चांगलं काम केलंस. बरं त्यांनी ॲडव्हान्स किती दिला? मग याच्यावरती ईश्वरीने ॲडव्हान्स त्यांच्याकडनं घेतलेलाच नसतो. ईश्वरी आता शांतपणे म्हणते, अगं या दोनशे साड्यांच्या खुशीमध्ये ॲडव्हान्स घ्यायचंच विसरले. जयू आता लगेच ओरडत म्हणते, अरे वा, म्हणजे बघितलंस ना, गडबड नाही करेल ती इशू कसली. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी म्हणते, अगं आत्या मी त्यांना नंबर देऊन आली आहे, ते करतील मला फोन आणि फोनवरती आपण बोलून घेऊ ॲडव्हान्स. तर मग आता तिकडे जयू नम्रताला म्हणते, नमू तू देवाजवळ साखर ठेव, मी साड्या आहेत की नाही बघते. जयू आता तिकडनं निघून गेल्यानंतर आता इकडे ईश्वरी नम्रताकडे येते आणि तिला म्हणते, बघ ताई झाली आत्याची कंबर ठीक आणि आता देईन ना आत्या मला नोकरीसाठी परमिशन. तर मग आता इकडे नम्रता म्हणते, शंभर टक्के देईन. ईश्वरी सुद्धा खूप खुश असते. ईश्वरी आणि नम्रता दोघी प्रेमाने एकमेकींना मिठी मारतात आणि देवासमोर साखर ठेवण्यासाठी निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अंजली आणि आजी दोघी आता ईश्वरीने त्या सॅम्पलसाठी ठेवलेल्या साड्या पाहत असतात. तेवढ्यात लगेच आता तिथे मामी येते आणि आजींना म्हणते की मी ऐकलंय की तुम्ही इंदोरी माहेश्वरी साड्या ऑर्डर केल्या आहेत. मग आता त्याच्यानंतर आता इकडे आजी म्हणते, आम्ही त्या साड्या विकत घेणार आहोत आणि पारायणासाठी ज्या बायका येतील ना त्यांच्यासाठी येते या साड्या. मग आता त्याच्यानंतर मामी आता त्यातली एक साडी हातामध्ये घेते आणि आता ती साडी पाहत म्हणते, नुसती साडी जरी बघितली ना तरीसुद्धा मला कळतं की ती साडी गुड आहे की बॅड आहे. मग आता त्याच्यानंतर आता इकडे बाजूला काही साड्या ठेवलेल्या असतात. मग त्याच्यानंतर अंजली आणि आजी दोघी एकमेकींशी बोलत असतात.
आता इकडे मामी दुसऱ्या साड्यांकडे येते आणि आता त्यातल्या साड्या पाहू लागते. आता इकडे मामी एक साडी आपल्या हातामध्ये घेते आणि आता स्वतःशीच विचार करत म्हणते, त्या मुलीने सर्व समजून माझा इन्सल्ट केला काय? बघतेच मी आता हिच्या साड्या कोण बाय करतं आणि या हाऊसची मालकीण आहे मी, हे कळेलच तिला आता. मामीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. मामी आता खूपच मोठा घाणेरडेपणा करत तिच्या हातामध्ये एक बांगडीची पिन असते, ती सेफ्टी पिन घेते आणि त्याने आता ती साडी फाडते. मामी आता त्या साडीचा एक कोपरा फाडते. इकडे अंजली आणि आजी दोघीही पूजेच्या तयारीमध्ये असतात की नेमकं पूजेसाठी काय काय करायचं, म्हणून त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात. त्यांचं लक्ष आता इकडे मामींकडे जातच नाही. मामी आता ती साडी फाडवते आणि आता ती साडी दाखवत लगेच ओरडत म्हणते, अरे देवा, हे म्हणजे ना ओ my गॉडच झालं. इकडे आता आजी आणि अंजली विचारते की म्हणजे काय झालंय. मामी लगेच तिने त्या हाताने फाटलेल्या साडीचा कोपरा आता इकडे आजी आणि अंजलीला दाखवते. ते पाहता आता आजी आणि अंजली यांच्या दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो. मामी इकडे म्हणू लागते की फसवलंय त्या मुलीने तुम्हाला. अंजली आता ती फाटलेली साडी पाहते. मग आता त्याच्यानंतर हे सगळं पाहता ती सुद्धा शांत झालेली असते. मामी आता अंजलीला म्हणते, काय गं तू चेक नव्हती केलीस का? कशी साडी फाटलेली बघ. मग त्याच्यानंतर अंजली आता आजीला ती साडी दाखवत म्हणते की आजी खरंच ही साडी फाटली आहे. आजी म्हणू लागते, चुकून एखादी फाटलेली साडी आली असेल, अशी फसवणारी मुलगी नाही वाटली ती. मामी आता म्हणू लागते, मग कशी मुलगी वाटली? हे बघा आई, तिने अशी डिटेक्टिव्ह फाटलेली साडी दिली आहे आपल्याला. मामी आता डिटेक्टिव्ह हा शब्द चुकीचा म्हणाली असते. तर मग आता इकडे अंजली म्हणते, तिला डिफेक्टिव्ह म्हणायचं असेल. मामी आता तिच्या तुटक्या मुटक्या इंग्रजी बोलत म्हणते, आपण ही अशी डिफेक्टिव्ह साडी जर आता लोकांना दिली तर लोक आपल्याला नेम्स नाही का ठेवणार? मामी अंजलीला म्हणते, ते काही नाही, त्या मुलीला कॉल कर आणि ऑर्डर कॅन्सल करून टाक. शुभ कार्यासाठी आपण या अशा साड्या द्यायच्या का? देवाचा कोप होईल. काही नाही, ऑर्डर कॅन्सल करून टाक. हा फोन घे, तिला फोन लाव आणि सांगून टाक की तुमची ऑर्डर कॅन्सल. नाही नाही नाही, अशा फाटक्या साड्या द्यायच्या की काय लोकांना? अजिबात नाही, तू लाव फोन लवकर. त्याच्यानंतर मामीने बरोबर आता तिचा डाव साधलेला असतो आणि आता अंजली इकडे ईश्वरीला फोन लावत असते. इकडे आता नमूने देवापुढे ठेवण्यासाठी शिरा केलेला असतो. आता इकडे जयू शिरा खात असते आणि नमूचं कौतुक करत म्हणते, खूप बढिया चव आहे तुझ्या हाताला, खूप छान झालाय. मग त्याच्यानंतर ईश्वरीला नोकरीची परमिशन घ्यायची असते. ईश्वरी आता नम्रताला खुणावून विचारते की विचारू का? तर मग आता नम्रता हो बोलते. ईश्वरी जयूला म्हणू लागते, आत्या मी आज जे काही केलंय त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुझं? तर मग आता इकडे जयू लगेच म्हणते की आज तर तू एकदम बढिया काम केलंयस, तुला शंभरपैकी शंभर नंबर. जयू खुश असते आणि आता ईश्वरी लगेच तिला विचारते, मग मी अजून एक काम करू का? ईश्वरी आता पुढे बोलायला लागते, पण मात्र तेवढ्यात ईश्वरीचा फोन वाजतो. तर मग आता इकडे अंजलीचा ईश्वरीला फोन आलेला असतो. ईश्वरी फोन उचलते. अंजली ईश्वरीला म्हणते की मी अगं अंजली बोलतेय. मामी आता अंजलीच्या हातामधला फोन हिसकावून घेते आणि ईश्वरी बरोबर बोलू लागते.
मग त्याच्यानंतर ईश्वरी इकडे खुश होत म्हणते, तुम्ही बोला ना, तुम्हाला आणखी साड्यांची ऑर्डर हवी आहे का? मामी आता इकडे ईश्वरीला म्हणू लागते, तू इथे येऊन ना खूप मोठी चूक केली आहेस, आम्हाला चीट करणं एवढं सोपं वाटलं का तुला? अंजली आता मामीकडनं फोन घेत असते. मामी आता कशा पद्धतीने बोलतीये ते अंजलीला नको असतं. मग आता इकडे मामी ईश्वरीला म्हणू लागते, आम्ही ऑर्डर द्यायला नाही तर आम्ही ऑर्डर कॅन्सल करायला फोन केलाय. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. मामी आता म्हणू लागते, अशा डिटेक्टिव्ह ना तुझ्या साड्या नको आहे, असा डुप्लिकेट माल तू आमच्या गळ्यामध्ये बांधणार होतीस का? ईश्वरी आता म्हणत असते, ओ तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, माझं ऐकून घ्या. पण त्या ईश्वरीचं काही ऐकून घेत नाही आणि वल्लरी लगेच फोन कट करून टाकते. जयू आणि नम्रता दोघी आश्चर्याने आता इकडे ईश्वरीकडे पाहत असतात. मामी अंजलीचा फोन तिच्या हातामध्ये देते आणि आता मामी म्हणते की साड्यांचं मी बघ, आणि मामी लगेच तिकडनं निघून जाते. तर मग आता त्याच्यानंतर आता इकडे आजी लगेच इकडे अंजलीला म्हणते ही कधीच सुधारणार नाहीये, आता बघ पहिल्या चार साड्याही स्वतःसाठी ठेवेल. जयू आता इकडे ईश्वरीला विचारते की काय गं काय झालं? तर मग आता ईश्वरीला काय सांगावं काहीही समजत नसतं आणि ईश्वरी पूर्ण गोंधळून गेलेली असते. जयू ईश्वरीला म्हणते, अगं थोड्या वेळापूर्वी तर तू नाचत होतीस, मग असं अचानक काय झालं? ईश्वरी आता स्वतःशीच विचार करत म्हणू लागते की सगळी गडबड होऊन गेली, दोनशे साड्यांची ऑर्डर कॅन्सल झालीये आणि आता ही गोष्ट मी आत्याला नेमकं कसं सांगू? सांगावं तर लागेलच आणि सांगितलं तर नोकरीची परमिशन काय मला मिळणार नाही. जयू म्हणत असते, अगं ईशू मी तुला काहीतरी विचारतीये. ईश्वरी आता सांगते, अगं आत्या त्याने दोनशे साड्यांची ऑर्डर कॅन्सल केली. हे ऐकल्यानंतर तर जयूला सुद्धा मोठा धक्काच बसतो आणि नम्रताला सुद्धा. आता इकडे ऑर्डर कॅन्सल झाली हे पाहता जयू भयंकर घाबरते आणि मग त्याच्यानंतर जयूला अस्थम्याचा त्रास होऊ लागतो. आता इकडे नम्रता लगेच पंप आणण्यासाठी जाते, ईश्वरी तिच्यासाठी पाणी घेऊन येते. जयू आता पंप ओढते आणि त्याच्यानंतर तिला बरं वाटतं. ईश्वरी आता जयूला पाणी देत असते, पण मात्र जयू आता तिचा घास फिरकावून लावते आणि आता मोठ्याने ओरडत म्हणते की काहीही नकोय मला. जयू म्हणते त्यांनी ऑर्डर का कॅन्सल केली ते सांग मला. तर मग आता इकडे ईश्वरी सांगू लागते, ते म्हणतायत की आपल्या साड्यांची क्वालिटी ही चांगली नाहीये. ईश्वरी म्हणू लागते, आत्या तू परेशान होऊ नको, मी उद्याच त्यांच्याकडे जाते आणि त्यांच्याबरोबर बोलून घेते, त्यांची काहीतरी गलत फॅमिली झालीये. आत्ता फोनवरती कोणीतरी वेगळंच बोलत होतं. तेवढ्यात आता जयूच्या मोबाईलवरती त्यांनी ऑर्डर दिलेली असते त्यांचा फोन येतो. ईश्वरी जयू लगेच आता फोन उचलते आणि जयूला फोनवरती कळतं की तुमचा माणूस सॅम्पल्स घेऊन आलाच नाहीये. जयू लगेच आश्चर्याने म्हणते, काय म्हणजे आमचा माणूस साड्यांचे सॅम्पल्स घेऊन आलाच नाही? किती वेळ वाट बघायची आम्ही, परत तुम्हाला ऑर्डर द्यायची चूक नाही करणार. इकडे आता तो माणूस आता ऑर्डर कॅन्सल करतो आणि फोन कट करतो. तर मग आता इकडे जयू चिडते आणि आणखीनच चिडत ती आता ईश्वरीला विचारते, हा माणूस म्हणतोय की साड्यांचे सॅम्पल्स घेऊन कोणी आलंच नाही, कुठे भटकत होतीस तू एवढा वेळ? आणि मग आता जयू लगेच नम्रताला म्हणते, बघितलंस ना नमू, केवढा मोठा घोळ घालून ठेवला हिने, दोनशे साड्यांची ऑर्डर मिळाली असं खोटं बोललीस ना. तर मग आता इकडे नम्रता म्हणू लागते की अगं आत्या असं कसं होईल? जयू म्हणाला म्हणू लागते, असं कसं होईल म्हणजे तुझ्याच तर समोर फोन आलाय ना. जयू म्हणू लागते, सांग तू खोटं का बोललीस? ईश्वरी आता म्हणते, नाही आत्या मी खरंच गेले होते तिथे, त्यांनी मला ऑर्डर सुद्धा दिली होती तिथे आणि मी का खोटं बोलेल, आणि मी साड्यांची थैली सुद्धा त्यांच्या घरी ठेवून आली आहे.
जयू आता ईश्वरीवरती ओरडत म्हणते, तुझा रेकॉर्डच आहे घोळ घालण्याचा. माझंच चुकलं, ज्या मुलीने स्वतःच्या बहिणीचं लग्न मोडलं त्या मुलीवरती एवढा विश्वास ठेवला ना, हेच चुकलं माझं. जयू आता इकडे ईश्वरीवरती ओरडत म्हणत असते, तू खरं सांग, मुंबईमध्ये भटकत होतीस ना खोटं बोलून? ईश्वरी आता म्हणते, नाही मी खरं बोलतीये, तुला जर खोटं वाटत असेल ना तर मी त्यांना फोन लावते. ईश्वरी आता फोन लावायला लागते आणि मग त्याच्यानंतर जयू आता ईश्वरीला थांबवत म्हणते की थांब तू, तुझी आट आणखी नाटकं बघायची नाही आहेत मला, आत्ताच्या आत्ता आतमध्ये जा. रूमच्या बाहेर जरी आली ना तरीसुद्धा याद राख. ईश्वरीचं आता जयू काहीच बोलणं ऐकून घेत नाही आणि तिला आतमध्ये पाठवून देते. जयू आता भयंकर चिडलेली असते, तिचा पूर्ण संताप होत असतो. ईश्वरी आता लगेच रूममध्ये निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव आणि आकाश दोघे आता त्यांचं काम करत असतात. अर्णवला आता उद्या इम्पॉर्टंट मीटिंग असते, त्याच्यामुळे ती मीटिंग आता इकडे आकाशला करायला लावत असतो आणि त्यांच्या दोघांचंही कामाचं ते सगळं बोलणं झाल्यानंतर अर्णव त्याचा फोन हातात घेतो. तेवढ्यात त्याला तिथे ईश्वरीचा नंबर दिसतो आणि त्याला लगेच घडलेला प्रकार आठवतो की ईश्वरीचं बोलणं आठवू लागतं की गणेशाची कसम, तुमचे पन्नास हजार रुपये दिल्याशिवाय मी मुंबई सोडून कुठेही जाणार नाही. अर्णव आता मिस बडबड म्हणजेच की आता इकडे ईश्वरीला फोन लावतो. इकडे ईश्वरी आता विचार करत असते आणि आता ईश्वरी विचार करत असते की मी साड्या दाखवताना सगळ्या साड्या व्यवस्थित होत्या, मग अशी कशी त्यांनी ऑर्डर कॅन्सल केली. अर्णव ईश्वरीला फोन लावत असतो, पण मात्र ईश्वरी टेन्शनमध्ये असते म्हणून ती फोनच उचलत नसते, कारण तिला कोणाशीही बोलण्याची इच्छा नसते. अर्णव फोनवरती फोन करतो, ईश्वरी फोन उचलते. अर्णव लगेच म्हणतो की पैसे कमवून देणारं अजून मिळालं नाहीये का कोणी? माझ्या गाडीची काच फोडलीयस तू, मला माझे पन्नास हजार रुपये परत हवेत आणि ते सुद्धा लवकरात लवकर. नाही मिळाले ना तर जे काय होईल त्याला तू रिस्पॉन्सिबल असशील. ईश्वरी आधीच टेन्शनमध्ये असते आणि तिला आता आणखीन एक टेन्शन येतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राकेशचा फोन ईश्वरीला येतो आणि त्याच्याकडनं समजतं की तुम्हाला नोकरी भेटली आहे, आपण उद्या कॅफे एलेक्सला भेटूयात. आता हे ऐकल्यानंतर ईश्वरीला सुद्धा आनंद होतो आणि ती सुद्धा भेटण्यासाठी तयार होते. इकडे आकाश आणि अर्णव यांच्या दोघांचीही मीटिंग कॅफे एलेक्सला असते. राकेश म्हणतो, तुला भेटण्यासाठी खूप आतुर झालोय मी. तेवढ्यात तिथे अंजली येते आणि ती राजेशचं बोलणं ऐकते, त्याला विचारते, राजेश काय झालं, कोणाला भेटण्यासाठी एवढे आतुर आहात तुम्ही? अर्णवची इकडे कॉन्फरन्स मीटिंग सुरू असते. भर मीटिंगमध्ये ईश्वरी अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते, या ईश्वरी देसाईचा आत्मसन्मान तुम्ही विकत घेऊ नाही शकत. तर मग अर्णव म्हणतो, एवढी बडबड करूस तोपर्यंत माझे पैसे दे ना. तर मग आता ईश्वरी सगळे पैसे अर्णवच्या तोंडावरती फेकून मारते आणि त्याला म्हणते, घ्या तुमचे पैसे आणि मला माझं लॉकेट परत द्या. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.